नमस्कार मंडळी, ठरलं तर मगच्या आगामी प्रोमोत असे दाखवण्यात आले की सायली प्रियाला सांगते ती प्रतिमाच्या भल्यासाठी पुन्हा किल्लेदारांच्या घरात येणार नाही. सायली गेल्या गेल्या प्रिया तिचे रंग दाखवायला सुरू करते. ती प्रतिमाचा हात ओढून तिला धमकी देते, तुझी पाठराखीण सायली आता येणार नाही, तुझा सासूरवास आता सुरू. स्वतःच्या लेकीचं असं वागणं पाहून प्रतिमाला खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यात रविराज घरात येतो आणि तो त्याच्यासोबत सायलीला घेऊन येतो. रविराज सायलीचा हात पकडून घरात घेऊन येतो आणि म्हणतो, ए सायली, आज या घराचा उंबरठा तू ओलांडला आहेस, तो माझी लेक म्हणून. आजपासून हे तुझं माहेर आहे. रविराज प्रियाला उद्देशून म्हणतो, हे ज्याला मान्य नाही त्याने खुशाल घराबाहेर पडावं. हे ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. तर दुसरीकडे पुन्हा एकदा सायलीला तिच्या लहानपणीचे भास होऊ लागतात. सोशल मीडियावर या प्रोमोचं कौतुक करणाऱ्या कमेंट्स आल्या आहेत. रविराज सायलीची बाजू घेत असल्याचं पाहून एकीकडे प्रेक्षकांनी कौतुक केलं आहे तर दुसरीकडे प्रेक्षक यावरून नाराज आहे की कथानक अजिबातच पुढे सरकत नाही. गेल्या काही दिवसांपासून प्रिया ही खोटी आणि सायली ही खरी तन्वी असल्याचा शो सुरू आहे. मात्र अद्याप यावरून पडदा हटलेला नाही.